श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणानुसार अमावस्येला आंघोळीनंतर टाळावयाच्या पाच चुका, अन्यथा रातोरात गरिबी येते. गरुड पुराणानुसार अमावस्येला आंघोळीनंतर केल्या जाणाऱ्या पाच चुका नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्तीचा प्रभाव वाढवते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनलवर. आज आपण गरुड पुराणातील एक अत्यंत गूढ आणि महत्त्वपूर्ण रहस्य उलगडणार आहोत. तुम्ही कधी विचार केला आहे का की काही दिवस घरात अचानक तणाव वाढतो, सतत भांडणे होतात, आरोग्य समस्या जाणवतात किंवा नोकरी व्यवसायात अचानक अडचणी निर्माण होतात? यामागे कधी कधी अमावस्येच्या दिवशी नकळत केलेल्या चुका जबाबदार असतात. अमावस्या आणि नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव. अमावस्या ही तिथी चंद्राच्या पूर्ण लोपाची असते. या दिवशी चंद्रकिरणाचा प्रभाव कमी होतो, ज्यामुळे वातावरणात नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्तीचा प्रभाव अधिक असतो. गरुड पुराणात असे सांगितले आहे की अमावस्येच्या दिवशी चुकीच्या कृती केल्यास घरामध्ये वाईट शक्तीचा प्रवेश होतो, ज्यामुळे कुटुंबावर गंभीर परिणाम होतात. गरुड पुराणानुसार नियमांचे पालन का आवश्यक? गरुड पुराण हे एक अत्यंत महत्त्वाचे ग्रंथ आहे, ज्यामध्ये मृत्यूनंतरच्या जीवनाचे गूढ, कर्मफळ सिद्धांत आणि दैनंदिन जीवनातील नियमांचे पालन करण्याविषयी सखोल माहिती आहे. या पुराणानुसार अमावस्येला विशेष काळजी घेणे आवश्यक आहे, कारण या दिवशी पितृलोकातील शक्ती श पृथ्वीवर फिरतात. जर योग्य उपाय केले नाहीत किंवा चुका केल्या तर त्याचा विपरीत परिणाम होतो. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राचा इशारा. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्येला केलेल्या काही चुका घरात नकारात्मक ऊर्जा वाढवतात. या दिवशी घरामध्ये भांडणं वाढतात, आर्थिक अडचणी येतात, आरोग्य बिघडते आणि पितृदोषाचा प्रभाव अधिक जाणवतो. विशेषतः आंघोळीनंतरच्या काही चुका वाईट शक्तींना आकर्षित करतात. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला गरुड पुराण आणि वास्तुशास्त्रानुसार अमावस्येला आंघोळीनंतर टाळावयाच्या पाच प्रमुख चुका सांगणार आहोत, ज्या तुम्हाला नक्कीच टाळाव्या लागतील. व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण शेवटी आम्ही तुम्हाला अमावस्येला घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगणार आहोत.
चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. पुढे जाण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच लाईक करा, शेअर करा. अमावस्या ही तिथी पितृदोष, नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आणि वाईट शक्तींचा प्र वापर यासाठी अतिशय संवेदनशील मानली जाते. गरुड पुराण आणि वास्तुशास्त्रानुसार अमावस्येला केलेल्या काही चुका घरामध्ये वाईट शक्तींना प्रवेश देतात आणि नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. यामुळे जीवनात त्रास, अशांती आणि दुर्भाग्य येते. एक, आंघोळ करून आल्यावर महिलांनी लगेच सिंदूर लावू नये. मुलींनी व माता भगिनींनी आंघोळ केल्यावर लगेच सिंदूर लावतात, पण असं करू नये, कारण असं मानलं जातं की या चुकांमुळे पतीचे आयुष्य कमी होते किंवा मग केसातून पाणी टिपकत असताना देखील भांगेमध्ये सिंदूर भरू नये, कारण या टिपक्यांबरोबर भरलेला सिंदूर खाली पडतो आणि अपमान होतो. दोन, आंघोळीनंतर ओले कपडे अंगावर ठेवणे. चूक. अमावस्येला आंघोळीनंतर ओले कपडे अंगावर ठेवणे हे वास्तुदोष कारणीभूत ठरतो. गरुड पुराणानुसार ओले कपडे धारण केल्यास नकारात्मक ऊर्जा व्यक्तीभोवती लवकर फिरते. परिणाम, यामुळे शरीरावर थकवा, उदासीनता आणि मानसिक अस्वस्थता येते. तसेच ओले कपडे लवकर वाळत नाहीत. यामुळे वातावरण ओलसर राहून नकारात्मक ऊर्जा टिकून राहते. उपाय, आंघोळीनंतर कोरडे आणि स्वच्छ कपडे घालावेत. विशेषतः पांढरे किंवा हलक्या रंगाचे कपडे धारण करावेत. तीन, आंघोळीनंतर केस मोकळे ठेवणे किंवा ओले ठेवणे. चूक. अमावस्येला आंघोळीनंतर ओले केस मोकळे ठेवणे टाळावे. गरुड पुराणानुसार ओले केस हे नकारात्मक शक्तींना आकर्षित करतात. परिणाम, यामुळे व्यक्तीला वारंवार डोकेदुखी, मानसिक अस्थिरता आणि थकवा जाणवतो. घरात भूतबाधा किंवा नकारात्मक शक्तींचा प्रभाव वाढतो. उपाय, आंघोळीनंतर केस कोरडे करून घरात वावरावे. विशेषतः स्त्रियांनी केस बांधून ठेवावे. चार, आंघोळीनंतर उरलेले पाणी बादलीत तसेच टाकून बाहेर पडतात, पण ही चूक सुधारा. बाथरूममधून बाहेर पडताना बादली परत भरून ठेवा. बादली रिकामी ठेवायची असेल तर ती उलटी ठेवा. रिकामी बादली सरळ ठेवली तर त्यामध्ये नकारात्मक शक्ती साचून राहते. बाथरूममध्ये बादली रिकामी ठेवल्याने धनहानी होते व खूप पैसे दवाखान्यात वाया जातात. घरातील माणसे एकापाठोपाठ आजारी पडू लागतात. तुमच्या घरामध्ये या सर्व कारणांमुळे गरिबी यायला वेळ लागत नाही. पाच. आंघोळीनंतर नखे कापणे किंवा केस कापणे चूक. गरुड पुराणानुसार अमावस्येच्या दिवशी आंघोळीनंतर नखे कापणे, केस कापणे किंवा दाढी करणे टाळावे. परिणाम, यामुळे पितृदोष वाढतो. घरात आर्थिक अडचणी, आरोग्य समस्या वाढू लागतात. आरोग्य समस्यांचा सामना करावा लागू शकतो. वास्तुशास्त्रानुसार या क्रियेने घरात नकारात्मक ऊर्जा स्थिर होते. उपाय, अमावस्येच्या दिवशी नखे कापणे किंवा दाढी करणे टाळावे. यामुळे पितृदोषाचा प्रभाव कमी होतो.
सहा. आंघोळीनंतर ते तुटलेले केस बाथरूममध्ये सोडतात. तुम्हालाही अशी सवय असेल तर सुधारा, कारण असं केल्याने शनिदेव आणि मंगळ ग्रह क्रोधित होतात आणि तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागू शकतात. आपल्या घरात असे करून नकारात्मक ऊर्जा देखील वाढते. ग्रहांच्या अशुभ प्रभावामुळे तुमच्या कामात अडथळे निर्माण होतात, काम पूर्ण होत नाही आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये अनेक संघर्षांना सामोरे जावे लागू शकते. बाथरूममध्ये बादली नेहमी अशी ठेवा. काही लोकांना अशी सवय असते की जर तुम्ही आंघोळ करताना चप्पल घालत असाल तर तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. जर आंघोळ करताना चप्पल घातली असेल तर आंघोळीनंतर पुन्हा त्या पायांवर पाणी टाकू नका. असं केल्याने धनहानी होते. पुढे जाण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच लाईक करा, शेअर करा. सात. आंघोळीनंतर ओल्या टावेलचा वापर करणे. अमावस्येला आंघोळीनंतर ओले टावेल, गमछा, टावेल वापरणं वारंवार टाळावे. परिणाम, ओल्या टावेलमुळे घरात राहणाऱ्या व्यक्तींवर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. यामुळे शरीरावर थकवा, आळस आणि मानसिक अस्वस्थता येते. उपाय, आंघोळीनंतर कोरडे टावेल वापरावी. ओल्या टावेलचा सूर्यप्रकाशात वाळावे.
आठ. हिंदू धर्मामध्ये शास्त्रानुसार स्नानाला अतिशय महत्त्व आहे. स्नानविधी कधीही चप्पल घालून करू नये. आंघोळीनंतर लगेच नखे कापू नये. नखे दर मंगळवारीच कापावेत. यामुळे लक्ष्मी प्राप्तीचे योग बनतात. असे करणे शुभ मानले जाते. परंतु आंघोळ केल्यानंतर लगेच नखे कापल्याने आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. यामुळे आपला बुधग्रह खराब होतो. नऊ. बाथरूममध्ये ओले कपडे तसेच सोडू नका. आंघोळ झाल्यानंतर बऱ्याच स्त्रिया कपडे धुण्याचा कंटाळा करतात आणि मग असे ओले कपडे खूप वेळासाठी बाथरूममध्ये पडून राहतात. ही सवय पूर्णपणे बंद करा. असं केल्याने सूर्यदेव तुमच्यावर कोपतात. तुमच्या राशीचा सूर्यग्रह कमजोर होतो. मग तुमच्या जीवनात आनंद, वैभव, प्राणप्रतिष्ठा, मानसन्मान याचा अभाव निर्माण होतो. दहा. बाथरूम उघडे ठेवू नका. त्याचा परिणाम घराच्या ऊर्जेवर होऊ शकतो आणि पैशाचे नुकसान होऊ शकते. अस्वच्छ पाण्यामुळे जंतू संसर्ग होण्याची शक्यता वाढते. परिणामी घरात आजारपण येते व नकारात्मक शक्तीमुळे घरातील लोकांच्या स्थितीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. अकरा. आंघोळीनंतर देवपूजा न करता थेट भोजन करणे. गरुड पुराणानुसार अमावस्येच्या दिवशी आंघोळीनंतर थेट भोजन करणे हे पितृदोष वाढवणारे मानले जाते. यामुळे पितरांचा अपमान होतो, घरात अन्न कमी पडते, आर्थिक अडचणी येतात आणि वैवाहिक जीवनात कलह वाढतो. उपाय: अमावस्येला आंघोळीनंतर प्रथम देवपूजा करावी, पितृतर्पण करावे किंवा भगवान विष्णू शिवाचे स्मरण करावे. त्यानंतर भोजन ग्रहण करावे. अमावस्येच्या दिवशी विशेष काळजी घेण्यासाठी महत्त्वाचे उपाय. घरात दिवा लावावा. अमावस्येच्या संध्याकाळी घरात गाईच्या तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. पितृतर्पण करावे. पितरांच्या तृप्तीसाठी तिळाचे दान करावे आणि पितृसूक्ताचे पठण करावे. तुळशीस पाणी अर्पण करावे. अमावस्येच्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण केल्याने घरात पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा राहते. सूर्याला अर्घ द्यावे. अमावस्येच्या दिवशी आंघोळीनंतर सूर्यदेवाला अर्घ देऊन पितृदोष शांतीसाठी प्रार्थना करावी. अमावस्येच्या दिवशी चुकूनही निर्वस्त्र होऊन आंघोळ करू नये, निषिद्ध आहे.
विनवस्त्रपणे आंघोळ करणाऱ्याला शास्त्रात काय म्हटलं आहे? यावेळी श्रीकृष्णाच्या एका घटनेची आठवण करून देत म्हटलं जातं की गोपिका नदीवर विवस्त्र आंघोळ करत होत्या. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने त्यांचे कपडे चोरले होते. हे कपडे चोरल्यावर गोपिका फार हताश झाल्या. त्यांनी नटखट कृष्णाला आपले कपडे परत करण्यासाठी विनंती केली. गोपिकांनी खूप वेळ विनंती केल्यावर श्रीकृष्णाने त्यांचे कपडे परत केले होते. तसेच त्यावेळी भगवान कृष्णाने त्यांना या वागण्यातून बोध देत म्हटलं की कधीही आपण विवस्त्र होऊन आंघोळ करणे बंद केले पाहिजे. असं केल्याने आपण जलदेवता, वरुण यांचा अपमान करतो. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी अथवा बंद खोलीमध्ये देखील विवस्त्र होऊन आंघोळ करू नये. यामुळे नकारात्मक शक्ती लवकर शरीरामध्ये प्रवेश करते. जर तुम्ही विवस्त्र अवस्थेत आंघोळ केली तर नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते. तुमची मानसिकता खालावते व नकारात्मक होऊ शकते. म्हणूनच नेहमी असा सल्ला दिला जातो की तुम्ही कपड्यांशिवाय आंघोळ केली तर ते तुमच्यासाठी चांगले राहत नाही. पितृदोष होऊ शकतो. गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे पितृ म्हणजेच मृत पूर्वज तुमच्या आजूबाजूला असतात. जर तुम्ही विवस्त्र स्नान केले तर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. असं स्नान केल्याने आपल्या पितरांचे समाधान मिळत नाही. त्यामुळे घरामध्ये पितृदोष निर्माण होतो आणि ते कपड्यांवरून पडणारे पाणी स्वीकारत असतात, म्हणून त्यांना समाधान मिळते. बिनवस्त्र स्नान केल्याने पितरांचा कोप होतो, म्हणून मनुष्याने तेज, बल, धन आणि सुख नष्ट होते. म्हणूनच कधीही विवस्त्र आंघोळ करू नये. पद्मपुराणानुसार आंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि विवस्त्र स्नान करणे म्हणजे पितरासमोर कपड्यांशिवाय स्नान करणे मानले जाते. माता लक्ष्मी क्रोधित होते. शास्त्रात असा विश्वास आहे की जर कोणी विवस्त्र होऊन स्नान केले तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपू शकते. यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी होण्याची शक्यता असते. तुमच्या आर्थिक स्थिती बिघडू शकते. त्यामुळे आंघोळ करताना या गोष्टींची काळजी नक्की घ्या. गरुड पुराणानुसार अमावस्येच्या दिवशी आंघोळीनंतर केल्या जाणाऱ्या या चुका नक्की टाळाव्यात. या दिवशी योग्य नियम पाळल्यास पितृदोष कमी होतो. घरात शांती, समृद्धी आणि सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.